डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौथ्या अखिल भारतीय धम्म परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व भिक्खूगण, त्यांना मी पंचम प्रणाम करतो. आजच्या या धम्म परिषदेसाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभले होते आपले सर्वांचे आवडते गायकवाड साहेब, परंतु त्यांना काही काळ मुख्यमंत्र्याकडे मीटिंग असल्यामुळे ते दुपारी हेलिकॉप्टरनं या ठिकाणाहून गेलेले आहेत लातूरवरून, आणि म्हणून त्यांचं मी मनापासून आभार मानतो. या का धम्म परिषदेचे अध्यक्ष आणि आपल्या औसा तालुक्याचे कर्तव्यदक्ष, सतत जनतेच्या विकासासाठी झटणारे, सर्व जाती धर्माला घेऊन या तालुक्यामध्ये चालत असलेले आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय अभिमन्यूजी पवार साहेब, या मंचावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष व आमचे मार्गदर्शक रामदासजी चव्हाण साहेब, माजी खासदार ज्यांनी या जिल्ह्यामध्ये आपल्या विकासातून एक सुनक दाखवले ते आपले सर्वांचे आवडते माजी खासदार सुनीलजी गायकवाड साहेब, या महाराष्ट्रामध्ये दलित चळवळ काय करा असावी आणि दलित चळवळीला दिशा देणारे आपल्या जिल्ह्यातील एक ज्येष्ठ दलित नेते, RPIचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय चंद्रकांतजी चिकटे साहेब, लातूर नगरीचे माजी नगराध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय लक्ष्मणभाऊ कांबळे, या औसा तालुक्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष, आपल्या या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय सुभाषरावजी जाधव साहेब, दलित नेते, सतत लोकांच्या मदतीला धावणारे प्राध्यापक अनंतरावजी लांडगे सर, या लातूर शहराचे माजी नगराध्यक्ष व सतत कार्यकर्ते म्हणून काम करणारे आणि दलित समाजाच्या कार्यकर्त्याला सातत्याने मदत करणारे आदरणीय मोहनराव भाऊ माने, माजी नगर परिषदचे सभापती, दलित चळवळीतले एक ज्येष्ठ नेते अशोकरावजी कांबळे साहेब, या मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे, महाराष्ट्र विकास आघाडीचे उपाध्यक्ष व दलित नेते बसवंताप्पा उबाळे, जे कुठल्याही कार्यक्रमामध्ये सातत्याने भाग घेऊन या दलित चळवळीला दिशा देणारे आमचे मार्गदर्शक, माझे मित्र UD Gaikwad sir, मंचावर उपस्थित असलेले संगारेजी, पत्रकार, जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष, ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पण झालेले आहेत अशोकरावजी देडे साहेब, त्याचबरोबर ज्यांनी या बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्म मातंग समाजाला काय आहे ते शिकवलं आहे आणि अनेक मातंग समाज बांधवाला त्यांनी या बौद्ध धर्माची दिशा दाखवलेली आहे, असे हे आपले नरसिंगे सर, त्याचबरोबर संगारे सर, आमचे बंधू मोहनरावजी कांबळे साहेब, शिक्षक काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व सतत आम्हाला मार्गदर्शन करतात. त्याने अनेक कार्यक्रम या लातूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी 2-4 कार्यक्रम आम्हाला घेऊन ते करतात. असे ते आमचे मित्र कालिदासरावजी माने साहेब, या गावचे सरपंच श्री मिठापेल्लेजी, मंचावर उपस्थित असलेले तंटामुक्तीचे अध्यक्ष अलगुले साहेब, ज्यांनी आम्हाला आमदार साहेब या बुधोड्यामध्ये एक मातीचा पुतळा होता, ते पुतळा फुटल्याच्या नंतर आम्हाला नवीन पुतळा बसवण्यासाठी सुरुवातीला मार्गदर्शन केले ते या गावचे सोसायटीचे चेअरमन आणि ज्येष्ठ नेते अंगदरावजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्वच नेते मंडळी, या ट्रस्टचे सर्व आमचे मार्गदर्शक आदरणीय बोधाचार्य जनार्दनजी कांबळे साहेब, त्याचबरोबर ट्रस्टचे माझे सर्व सहकारी सचिव महादेवरावजी सोनवणे, राजू कांबळे सोनवणे व सर्वच या ट्रस्टचे पदाधिकारी अशोक कांबळे, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित सर्व बौद्ध उपासक बंधू आणि भगिनींनो, बुधोडा येथे खरं तर धम्म परिषद व्हावी अशी आम्ही गेल्या 20 वर्षापासून इच्छा होती आणि मागे 2-3 धम्म परिषद आम्ही या ठिकाणी केलेले आहेत आणि धम्म परिषद मोठ्या प्रमाणात व्हावी आणि आमदार साहेब व सर्वांच्या उपस्थितीमध्ये या आताच सांगितल्याप्रमाणे बुधोडा एक बौद्धवाडा असं प्राचीन गाव होतं असं म्हणतात, परंतु त्याचं कालांतरानं बुधोडा असं नाव झालं आणि म्हणून या बौद्धवाड्याच्या बुधोड्या येथे एक चांगल्या प्रकारचं मंदिर व्हावं, बौद्ध विहार व्हावं अशी या गावातल्या सर्व आमच्या बौद्ध बांधवाची इच्छा आहे. खरं तर कार्यक्रम चांगला होणार होता, परंतु निसर्गाला आता आपल्याला काय हात लावता येत नाही. आपल्याला अनेक अडचणी या ठिकाणी आलेल्या आहेत, कुणाला लागले नाही ही खरं तर आपल्याला बुद्धाची कृपा म्हणावी लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त न बोलता, कारण बोलण्यासारखं भरपूर आहे, भंतेजी आपल्याला धम्मदेशना देणारच आहेत आणि आपल्या आमदार साहेबाला खरं तर वेळच नव्हता. 7 वाजता त्यांना दुसरा प्रोग्राम त्यांनी आयोजित केलेला होता, तिथेही माणसं मोठ्या प्रमाणात वाट बघत बसलेले आहेत. आमदार साहेबाला एवढीच विनंती आहे, आपण तालुक्यामध्ये या बौद्ध धर्माचा प्रसार व्हावा म्हणून प्रत्येक गावाच्या बौद्ध विहाराला आमदार साहेबांनी 5 लक्ष रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. ही आपल्याला खरं गर्वाची बाब आहे आणि म्हणून आम्ही आमदार साहेबालाच या कार्यक्रमाचं मुद्दाम म्हणून अध्यक्षपद या ठिकाणी देण्याचं मी ठरवलेलं होतं आणि म्हणून आमच्या कमिटीने ठरवलं काही असेल आमदार साहेबाच्या सोबत राहून आपल्याला आता महेश साहेब या ठिकाणी 4 एकर जागा आहे, आपण बुद्धाच्या प्रचारात आता खरं तर सहभागी झालेले आहेत तालुक्यामध्ये आणि उदगीर अनेक ठिकाणी मोठमोठे बुद्ध विहार झालेले आहेत. आता आपण मुख्यमंत्र्याचे खरं तर जवळचे म्हणायचं नाही, मानसपुत्र म्हणल्यासारख्या या ठिकाणी साहेबाचं आणि मुख्यमंत्र्याचं नातं आहे. त्यांचं आणि मुख्यमंत्र्याचं कुठल्याही प्रकारे काम मुख्यमंत्री डावलत नाहीत हे तुम्हाला माहीत असावं, कारण मुख्यमंत्री साहेब एकच आहेत आणि म्हणून आमदार साहेबाला एखादा शब्द टाकल्याच्यावर कुठलाही आपला महागारी पडणार नाही. आणि म्हणून आमची इच्छा आहे सर्वांची, मी जास्त बोलणार नाही साहेब, तुम्ही विकास तर भरपूर केला तालुक्याचा, याबद्दल काहीही कुणाच्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून यावेळेस एवढ्या अटीतटीच्या आम्ही सुद्धा खरं तर काँग्रेसचे होतो, परंतु <laughs> आता आहोत, पण आमचं मन आता तुमच्या विकासामुळं आपल्या पाठीमागं वळत आहे आणि चांगल्या विकासाच्या मागं कुठल्याही बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, जो कोणी विकास करेल त्याच्या मागं आपण खंबीरपणे उभा राहावं लागेल. आणि आपण या तालुक्यातल्या सर्व दलित बांधवांनी खरं तर आमदार साहेबाचा आभारच मानायला पाहिजे. खरोशाचं बौद्धविहाराचं साहेबांनी हातामध्ये घेतलेलं आहे. किल्लारीला सुद्धा मोठ्या प्रमाणात बौद्धविहाराचं काम चालू आहे. आणि औशा इथं गेल्या 20 वर्षापासून बुद्धविहार होईल होईल अशी आमची सगळ्याची भावना होती, परंतु झालं नव्हतं. आमदार साहेबांनी यावेळेस त्या विहारासाठी किती किती 2.5 कोटी मंजूर केलेले आहेत आणि तेही बुद्धविहार आपल्या या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं बुद्धविहार होईल. आणि ही लातूर आणि औशाच्या मधलं बुधोडा आहे साहेब. औशाचं नाक म्हणलं तर बुधोडा आहे. आणि म्हणून या बुधोड्यावरती लातूरचे बी लोक येणार आहेत आणि औशाचे पण येणार आहेत आणि पूर्ण तालुक्याचे लोक या बुधोडा गावामध्ये येणार आहेत. आणि म्हणून ही सेंटरचा प्लस आहे, पॉईंट आहे. या ठिकाणी 15 कोटीचा आम्हाला बुद्ध विहार आपण मंजूर करून घ्यावं मुख्यमंत्री साहेबाकडून, अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे. सर्वांनी जरा टाळ्या वाजून जरा स्वागत करा साहेबाचं. हा, आणि हे आपण कराल, हे दुसऱ्याच्यानं कुणाच्यानंही होणार नाही, आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मी जास्त न बोलता विकासावरती साहेब थोडंसं बोलतील, कारण त्यांना जायचं आहे. अनेक या ठिकाणी बोलण्यासारखं आहे, परंतु साहेबाला जायचं आहे. वरचं वातावरणही थोडंसं गढूळ झालेलं आहे. जाऊ द्या, कुणाला आपल्याला काही इजा झालेली नाही, ही नशीब आपलं म्हणायचं. आणखीन यानंतर साहेब एक नागपूरच्या आमच्या खास गायिका अंजली भारती या बुद्ध आणि भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी दणदणीत होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला थोडासा वेळ आहे. पोलीस खात्याला सुद्धा थोडीशी विनंती करतो, यामुळे या ठिकाणी निसर्गाचा व्यत्यय आल्यामुळे एखादा अर्धा तास आम्हाला थोडासा एखादा तास वेळ द्यावा. हा साहेब, जरा आम्हाला वेळ द्यावा. लोकांची इच्छा आहे त्या आमच्या भगिनीचे गीत ऐकावं आणि बाबासाहेबांचे आणि बुद्धांचे विचार हा या ठिकाणी आम्ही शांततेत पार पाडू. कार्यक्रमामध्ये काही गालबोट लागणार नाही आणि म्हणून पोलीस खात्याला सुद्धा इथं थांबायची सुद्धा गरज पडू देणार नाही. एवढी शांतता आम्ही या ठिकाणी राखू आणि या ठिकाणी आम्हाला थोडासा वेळ द्यावा एवढी विनंती करतो. आपण सर्वजणच या धम्म परिषदेची आमची खरं तर सुरुवात आहे. ग्रामीण भागाला याची आवड नाही, परंतु या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात या धम्म परिषदेमध्ये सहभागी झालात, ही खरं तर आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. छोट्याशा आमच्या विनंतीला आपण मान दिल्याबद्दल मान दिलात आणि सर्व एवढे आमचे बुद्ध उपासक उपासिका या तालुक्यातल्या परिसरातून आलेले आहेत. आमचे सुनीलजी बनसोडे उंबडग्याचे, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी फार.